नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत या ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत अयोध्या टेक्सटाईल, जे तुम्ही माझ्या पाठी बघू शकता. तर ह्यांच्या इथे सुद्धा आपण आज लग्न सराईचा पूर्ण बस्ता घ्यायसाठी आलो आणि ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ना, तर यांच्या इथे सगळ्या म्हणजे एकदम कमी रेंज पासून 35 रुपयापासून ते 35,000 1 लाखापर्यंत यांच्याकडे सगळे सेट्स अवेलेबल आहेत. तर मग हे तुम्हाला शॉप लोकेटेड आहे डोंबिवली कल्याणच्या मध्ये येतं, शिळफाटा रोड, यामध्ये आपल्याला हे शॉप मिळणार आहे. तर चला मग आता आपण वेळ वाया न घालवता आपण आता शॉपमध्ये एंटर करूया. तुम्ही बघू शकता आणि खूप मोठा शॉप आहे, तर यामध्ये आपल्याला खूप साऱ्या व्हेरायटी सुद्धा बघायला मिळणार आहेत. तर चला मग आता आपण आत जाऊ. हे शॉप एवढं मोठं आहे ना, याच्यामध्ये आपल्याला खूप म्हणजे खूप व्हेरायटी बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही शॉप बघून घाबरू नका, यांच्या इथं 35 रुपयापासूनच सुरू आहेत. तुम्हाला वाटत असेल की खूप हायफाय या लोकांनी एकदम डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर चला मग आता आपण एका दादाला पकडू आणि आपण सगळी डिटेल आणि माहिती यांच्याकडून गोळा करूया. चला मग सुरुवात करू त्यांना की काय आपल्याकडे आहे.
शनिवार आहे ना आज.
तर दादा नमस्कार.
बोला. नमस्कार.
तर मी अयोध्या टेक्सटाईलचं नाव खूप असं ऐकलेलं आहे, म्हणजे एकदम 35 रुपयापासून इथे रेंज चालू होते, तर खरंच आहे का हे?
हो, भेटतो ना. 35पासून 70 हजारापर्यंतची रेंज आहे आमच्याकडे. हो.
70,000पर्यंत रेंज आहे. दादा सगळ्यात पहिलं आपलं नाव काय दादा?
माझं नाव सचिन जगताप.
नमस्कार. तर मग आपण आता कोणत्या रेंज पासून आपण सुरू करणार आहोत?
सुरू आपण पहिला हेवी रेंजपासून सुरू करू.
अच्छा, प्रीमियम जी रेंज आहे आपली तिथून आपण सुरू करूया.
हां, प्रीमियम. हे बघा, ही असं चंद्रकोर पैठणी आहे.
अच्छा, चंद्रकोर पैठणी आहे.
हां, सॉफ्टमध्ये. याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे.
ओके ओके.
हे असं भरपदर सॉफ्ट सिल्कमध्ये येणार.
ओ, सॉफ्ट सिल्क आहे पूर्ण.
हां,
ओके. तरी ह्याच्यामध्ये आपल्याला काय रेंज पासून प्रीमियम मध्ये येतं आपल्याकडे?
याच्यामध्ये आपल्या 400पासून 4-5 हजारापर्यंत पैठणी आहे चंद्रकोर.
हा, अच्छा, 400 पासून 4-5 हजार पर्यंत.
5 हजारापर्यंत.
ओके.
ही अशी मुनिया मुनिया बॉर्डरमध्ये.
ओ हो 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 हो,
हे बघा,
जबरदस्त. मित्रांनो बघताय तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा ऑर्डर करू शकतात का?
ज्यामध्ये कलर. हो, करू शकतो.
घरी बसल्या सुद्धा, म्हणजे आपल्याला हे घरी बसल्या बसल्या पण आपण ऑर्डर करू शकतो.
हां,
तर तुम्ही बघू शकता. आणि ज्या पण तुम्हाला इथे पॅटर्न्स आवडतायत ना, तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा मारून तुम्ही इथे येऊन दाखवू शकता की हा पॅटर्न आपल्याला आवडलेला आहे.
दाखवू शकतो. आणि
हा कोणता पॅटर्न दादा बोलताय ना?
ही पैठणीमध्ये.
अच्छा, हे पैठणी आहे.
हो, मुनिया बॉर्डर.
ओके, जबरदस्त. हे येलो पण छान आहे.
हे बघा, हे सर्व असे वेगवेगळे पॅटर्न डिझाईन भेटणार याच्यामध्ये.
ओ हो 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 हो
असे एम्ब्रॉयडरीवाली. हे बघा, मोर पैठणी.
ओ हो. मित्रांनो बघताय तुम्ही पूर्ण बघा, एकदम मोर पॅटर्न आहे. काय ही पण पैठणीच आहे का ही?
पैठणीचं एम्ब्रॉयडरीवाली बॉर्डर.
ओके. ही काय रेंज पासून आहे?
ही 3000ची आहे.
ही 3000ची आहे.
हो.
ओके.
हे अशी पेशवाईमध्ये हॅवी रेंजमध्ये, पेशवाईमध्ये येणार असं हॅवी रेंजमध्ये.
कशामध्ये? पेशवाईमध्ये.
हे बघा, प्युअर पेशवाई.
ओके. ओ हो हो, कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे.
कलर भरपूर भेटणार आहे याच्यामध्ये.
किती कलर अवेलेबल आहे त्याच्यात?
12 कलर येणार आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक साडीमध्ये आपल्याकडे 12 कलर अवेलेबल असतात की?
हां, 12 आहेत, 8 आहेत, 6 आहेत, जसा पॅटर्न तशी त्या हिशोबाने कलर डिझाईन.
अच्छा अच्छा अच्छा. आता दादा हे कोणतं आहे ही वाली?
ही ब्रॉकेट साऊथ सिल्क, ब्लाऊज वगैरे असा भरलेला येणार फॅन्सीमध्ये.
अच्छा, साऊथ सिल्क.
हे बघा, असा पूर्ण वर्कवाला ब्लाऊज आहे.
ओके. हा ब्लाऊज आहे पूर्ण.
हो हो, पूर्ण असा वर्कवाला ब्लाऊज आहे. अशा टाईपमध्ये साडी साऊथ सिल्कमध्ये.
ओके, जबरदस्त. म्हणजे हे वेगळं काही असं पैसे देऊन ते आपण हे कर, हा.
करायची गरज नाही सर, ऑलरेडी केलेलं आहे सर्व.
ओके, फक्त कट करून शिवून घ्या आपल्या हिशोबाने.
हां,
ही काय रेंज पर्यंत आहे आपल्याकडे?
ही 4000ची रेंज.
ही 4000ची आहे.
हो.
ओके.
हे बघा, असं साऊथमध्ये वेगवेगळे पॅटर्न येणार साऊथ लुकमध्ये.
ओ हो, ही पण साऊथच आहे का?
हो हो,
जबरदस्त.
ही कमी रेंजमध्ये येणार.
असं काही नाही ना की आता तुम्ही प्राइस बोलताय एक आणि देणार एक वगैरे?
नाही नाही, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊन येऊ शकता. जे प्राईस बोलले त्याच प्राईसमध्ये तुम्हाला भेटणार.
हा, ओके ओके. कारण खूप लोक असे असतात ना की व्हिडिओ काढताना सांगतात कमी आणि आल्यानंतर इथे जास्त, त्या हिशोब.
नाही नाही, असं काय नाही, तर फिक्स आहे.
आणि हे अशा पॅकिंग मध्ये वगैरे येणार आहेत का? डब्बा पण मिळणार आहे याच्यासोबत?
हो हो हो, डब्बा विथ पॅकिंग.
ओके,
हे बघा, हे सर्व आयटम येणार
मित्रांनो बघू शकता डब्बा विथ पूर्ण एकदम. ओ हो, ही पण जबरदस्त आहे.
अशा टाईपमध्ये.
जे कोणाला द्यायची असेल ना तर तुम्ही डब्यासोबत सुद्धा देऊ शकता आणि विदाऊट डब्बा पण देऊ शकता.
हे बघा, असे बनारसी सिल्कमध्ये.
बनारसी सिल्क.
हां, याच्यामध्ये पण कलर कॉन्ट्रास्ट भरपूर आहेत.
ओ हो हो हो, पूर्ण हा पदर आहे ना?
हा पदर आहे, असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आणि साडीमध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार.
ओके. ओ, बघू शकता मित्रांनो, आपला हा पदर पूर्ण भरलेला पदर आहे.
पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ऑल ओव्हर बुट्टी.
ओके, ही याची काय रेंज आहे?
3800, 3800.
3800. ओके. तर दादा आपण हे काय, हे नवरीसाठी वगैरे आहेत का साड्या?
हो, हे सर्व फॅन्सीमध्ये पार्टीवेअर आयटम आहे.
ओके, हे पार्टी वेअर आयटम आहेत.
हां, हे इथं 2000पासून स्टार्ट आहे ह्या या डिपार्टमेंटमध्ये.
ओके,
हे बघा सर्व
कलर एकदम रॉयल आहे.
2500 रुपये. हे असं वेगवेगळे डिझाईन येणार याच्यामध्ये.
ओके,
3500.
हे अशी हे जे स्टोन आहे हे निघणार वगैरे नाहीत ना तसं?
नाही नाही, निघणार नाही, गॅरंटेड आहे. ड्यू ड्रॉप आहे ती, निघणार नाही. हे बघा, असे वेगवेगळे पॅटर्न आहेत सर्व याच्यामध्ये.
ओ हो हो हो, हे ग्रीन मस्त आहे.
हा बघा, हा पण पॅटर्न सर्व एकदम रनिंग आणि नवीन आयटम आहे.
म्हणजे तुमच्याकडे असे दर दिवशी असे स्टॉक चेंज होत राहतो का प्रत्येक वेळेला?
हो, प्रत्येक वेळेला येणार नवीन स्टॉक बघायला भेटणार तुम्हाला.
ओके ओके. हा बघा एकदम.
हा बघ,
या सगळ्यांची रेंज काय म्हटलं तुम्ही?
हे सर्व 2 पासून स्टार्ट आहे.
अशा 2 पासून स्टार्ट आहे.
2500, 3000, 3500.
Okay okay okay. आणि हा कोणता पॅटर्न आहे दादा?
सिल्कमध्ये गडवाल सिल्क.
गडवाल सिल्क. ओके. हे पूर्ण हे हाताने केलेलं आहे का?
पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
भारी. हे आता नवरीसाठी वगैरे आपल्या इथे कोणत्या अशा साड्या आहेत ज्या नवरीसाठी आपल्याकडे चालतात त्या?
भेटेल ना, फॅन्सीमध्ये भेटेल, काठपदरमध्ये, जसे तुम्हाला पाहिजे तशी नवरी.
आपल्याकडे जे आपण ट्रेडिशनल पद्धतीमध्ये ज्या घालतो.
असं फॅन्सीमध्ये अशा टाईपमध्ये येणार.
ओके. ओ हो मित्रांनो बघताय बघा, हा पूर्ण पदर आहे. मी पण दाखवू का माझ्यावरती कसं वाटतंय?
हा बघा, हा एक पॅटर्न आहे.
पण खूप सुंदर आहे. हो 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 हो, जबरदस्त.
हा पदर येणार.
आयुष्यपत एकदम हा गुजराती टाईप.
हो, एक बघा हा आहे. हे सर्व नवरीसाठी स्पेशल.
मित्रांनो बघा, प्रॉपर एकदम पूर्ण भरलेलं आहे हा. असं वाटत नाही की कुठे असं खाली असं रिकामा असं दिसतोय. तर ही कोणती आहे अजून हे बघा.
हा बघा, हा बघा,
ओ हो, जबरदस्त, एक नंबर आहे कलेक्शन.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
याची काय रेंज आहे?
3600, 3600.
ही 3600 आणि ही
4000 रुपयाची
4000 अशी आहे. मित्रांनो 4000. मला ॲक्च्युली ही खूप खूप जास्त आवडली. हे आपण I think हे गरब्यामध्ये वगैरे पण नेसतात अशा साड्या. खूप भारी आहे.
कमी रेंजमध्ये 2000 रुपये.
ही 2000ची
हो,
काही 4-5 हजाराची असे वाटते. हे पार्टी वेअर ना हे पण?
पार्टीवेअर सर्व.
ओके मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा.
हा बघा,
तुम्हाला लास्टला मी दाखवणार आहे 35 रुपयापासून कोणत्या साड्या इथे चालू होत आहेत. तर मग आता आपण सध्या प्रीमियम ज्या साड्या आहेत त्या आपण बघतोय, तर मग व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर चला मग आता अजून आपण बघणार आहोत खूप साऱ्या आणि खूप साऱ्या कलेक्शन आहे यांच्या इथे.
ही पण छान आहे. ही कोणती साडी आहे?
काश्मीरा
काश्मीरी वर्क.
काश्मीरा वर्क. ओके, हा पदर आहे का?
हो, पदर आहे आतमध्ये पूर्ण तशी भरलेली येणार शेवटपर्यंत.
ओके, हा हे पूर्ण एम्ब्रॉयडरी म्हणजे हातानेच केलेलं आहे.
एम्ब्रॉयडरीमध्ये
मित्रांनो बघू शकताय बघा, हा पूर्ण पदर आहे. ह्याची काय रेंज आहे?
हे 3000.
ही 3000 आपल्याकडे. ओके, जबरदस्त.
या आता दुसरी व्हेरायटी बघून.
हा चालेल, आपण दुसरी व्हरायटी बघूया.
हे बघा, आता हे सर्व सध्या नवीन आलेला स्टॉक आहे.
अच्छा, हा नवीन आलेला स्टॉक आहे आपला.
हां, हे बघा चेक्समध्ये पैठणी.
चेक्स मध्ये पैठणी आहे.
हो, हे आता नवीन आले लेटेस्ट.
ओके, ओ हो,
सभार पदर, बाकी साडी पूर्ण अशी येणार,
जबरदस्त. बघू शकता एकदम भारी अशी पैठणी.
एकदम मस्त वाटेल नेसल्यावर.
हे पूर्ण एम्ब्रॉयडरी म्हणजे वर्क केलेलं आहे ना हे.
हो हो, वर्क केलेलं.
हा पदर आहे पाठीमागे.
असे प्लेनमध्ये पण आहे.
ओके,
मी त्याच्यामध्ये असे कलर कॉन्ट्रास्ट.
खूप एकदम भारी आहे. चेक्स मध्ये ह्या आता नवीन लेटेस्ट वाल्या सगळ्या आहेत का?
हो, आता सध्या जस्ट माल आला. याच्यामध्ये
तर हे चालणाऱ्या साड्या ह्या आहेत आता सध्या.
डिझाईन बघा, असे वेगवेगळे डिझाईन आलेत सर्व. एक ही डिझाईन आहे.
ह्या किती रुपयापासून आहेत?
ही 2000पासून आहे.
ह्या 2000 पासून आहे.
2000, 2200, 2300
ओके ओके, 2000, 2200, 2300. भारी.
असं येणार पदर पूर्ण.
इथे बघा पूर्ण याचा पदर आहे आणि हे हाताने पूर्ण वर्क केलेलं आहे.
पूर्ण मोरचा पदर येणार.
अजून आपल्याकडे मी ना आता ह्या वर्षी खूप असं ऐकलेलं आहे, चंद्रकोर वगैरे काय खूप असा व्हायरल साडी झालेली आहे ती आजकाल.
बाकी हां भेटेल ना तुम्हाला. चंद्रकोरची पण दाखवतो. ही बघा अशी मुनिया बॉर्डर. आता हे सर्व नवीनमध्ये आहे.
काय म्हणतात त्याला, मुनिया बॉर्डर.
मुनिया बॉर्डर 1600 रुपये.
1600 रुपये. पदर बघू शकता तुम्ही, काय जबरदस्त पदर आहे. आणि हे पूर्ण साडी भरलेली आहे.
पूर्ण पूर्ण शेवटपर्यंत भरलेली आणि
हा 900 रुपयाचा पॅटर्न आहे.
हो, 900 रुपये.
ओके
असा पूर्ण पदर येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, साडी अशी येणार पूर्ण.
ओके, ओ हो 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 हो, जबरदस्त.
6 कलर येणार याच्यामध्ये पण.
6 कलर.
हो,
ओके, प्राइस काय बोललात तुम्ही?
900,
900 रुपये. 900 रुपयाला तुम्हाला अशी साडी मिळणार आहे. हे मला असं वाटतं की आपण जे लोकल मार्केट असतो तिथे जरी ही साडी घ्यायला गेलो तरी पण ही 1100 1500च्या आसपास, 1200 1300.
1200-1300 रुपयाला भेटणार साडी.
म्हणजे बघा इथे आल्यानंतर तुमचा किती फायदा होणार आहे आणि किती पैसे वाटणार आहेत.
अशी कॉटन वगैरे कमी रेंजमध्ये पाहिजे तर ही बघा, आता हे सर्व नवीन आले कॉटनमध्ये.
आणि तुम्ही बघताय मित्रांनो केवढं केवढं मोठं म्हणजे यांचं शॉप आहे.
असं कलर सेट येणार.
एक सेक्शन झाला, आता हे आपण मीडियम सेक्शन मध्ये आलोय आणि सगळीकडे पूर्ण तुम्ही बघू शकता साड्यांचा लॉट लागलेला आहे.
ही बघा कॉटनमध्ये,
आणि यांच्या इथं ते पण सगळे साड्या आहेत त्या अपडेट होत राहतात सारख्या. तर दादा
ही ऑफरमध्ये 1100 रुपये जोडी कॉटनमध्ये.
1100 रुपये जोडी,
हो, कलर कॉन्ट्रास्ट डिझाईन वगैरे वेगवेगळी भेटणार आहे त्यामध्ये. हे असे कलर सेट येतील,
बघा 1100 रुपये जोडी,
हे कलर सेट येणार त्याच्यामध्ये.
असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
एक हा पॅटर्न आहे, हा बघा 510 प्रिंटेड कॉटन.
जबरदस्त. 510 ला प्रिंटेड. प्रिंटेड मला असं वाटतं की महाग असतात ना दादा.
नाही,
बघू शकता एकदम भारी असं आहे.
एक बघा ही आहे कॉटनमध्ये 700 रुपये जोडी.
700 रुपये जोडी.
जोडी
ओके, म्हणजे कोणताही कलर घेऊ शकता याच्यामध्ये.
हा कुठलाही कलर घेऊ शकता, जोडी 700 रुपये.
ओके, 700 रुपयाला जोडी मिळणार आहे या साडीची. तर ही साडी जर हवी असेल तर याचा स्क्रीनशॉट काढा आणि दादांना दाखवा इथे येऊन. 700 रुपयाला दोन घेऊन जा. आणि हा 700 रुपयाला दोन घेऊन गेलात तर तुम्ही मार्केटमध्ये मग ही एक साडी 1000 रुपयाला सुद्धा विकू शकता.
एक हा पॅटर्न आहे सॉफ्टमध्ये 400 रुपये. कलर कॉन्ट्रास्ट छान छान येणार आहे त्यामध्ये.
400 रुपयाची साडी ही भरलेली आहे का पूर्ण?
हो हो सर, भरलेले. हा बघा एक हा आहे जाल वर्कमध्ये सिल्क कपड्यामध्ये. हा पदर आहे,
ओके,
बाकी साडी पूर्ण अशी एकदम नरम कपडा आहे, फिनिशिंगमध्ये बसेल अंगावर.
ऍक्च्युली एकदम सॉफ्ट आहे बघा, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आहे. काय बोललात तुम्ही? ही 400 रुपयाला सिंगल पीस आहे.
400 रुपये. हा हे बघा सर ब्लाऊज,
आणि ही वाली ही जी ग्रीन काढली ती हिरवी 590 ला.
ही 590 पूर्ण ऑल ओव्हर भरलेले येणार. ब्लाऊज पण ब्रॉकेटमध्ये,
बघा हा पदर आहे पूर्ण.
कलर कॉन्ट्रास्ट 4 येणार आहे याच्यामध्ये.
अजून दादा आपल्याकडे काय व्हेरायटी आहेत?
हो दाखवतो सर्व. हे बघा अशी प्लेनमध्ये
असं ही प्लेन मध्ये आहे पूर्ण.
ही 600 रुपये जोडी.
600 रुपयाची जोडी आहे ही. ज्याला कोणाला प्लेन कलर आवडत असतील ना ते सुद्धा हे इथे येऊन खूप साऱ्या अशा बल्कमध्ये घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर हे मार्केटमध्ये पण विकू शकतात बाहेर.
हो.
तरी ही 600 रुपये जोडी तुम्ही म्हणताय, तर मग ही किती रुपयाला आपण विकली जाईल?
ही 450-500 रुपयाला सिंगल पीस विकतात दुकानावर.
ओके, नाही मग आता समजा मला हा बिझनेस करायचा, मी घेऊन जाईन या दोन जोड्या, पण आता मी कितीला विकू?
ही तुम्ही 450 रुपयाला एक पीस आरामात विकणार.
आरामात विकू शकता.
हो.
तर बघा 450ला एक पीस आरामात विकला जाईल हा मार्केटमध्ये.
असं कॉटनमध्ये एम्ब्रॉयडरी 490.
490. आणि हा सॉफ्ट कॉटन आहे बहुतेक.
सॉफ्ट कॉटन आहे एकदम मस्त.
मला एवढं कळत नाही, पण थोडंसं हात लावल्यावरती कळतंय.
हे बघा कलर वगैरे येणार आहे याच्यामध्ये.
चुकलं असेल काही तर माफ करा. छान आहे कलर.
हे बघा अशी चंद्रकोर,
ओ हो हो हो, पिंक आणि व्हाईट जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. आणि हे एम्ब्रॉयडरी पण कलर खूप छान वाटतो याच्यावरती.
ही बघा चंद्रकोर 900 रुपये जोडी,
ही ह्या वर्षाची सगळ्यात ट्रेंडिंग साडी आहे, जे व्हायरल साडी म्हणतात त्याला. खूप लोक बोलतात चंद्रकोर आणा, चंद्रकोर आणा. हे बघा चंद्रकोर किती रुपये तुम्ही बोलताय?
900 रुपये जोडी.
900 रुपये जोडी चंद्रकोर फक्त. ज्याला कोणाला घ्यायचेच आहे. कलर किती कलर आहे त्याच्यामध्ये?
6 कलर आहे.
6 कलर अवेलेबल आहेत. आपण ही एका ओपन करूया.
द्या ओपन करून दाखव. हा बघा, हा पदर आहे,
हा पदर आहे पूर्ण चंद्रकोर. लग्न सराईसाठी इथे खूप मस्त आपल्याला बस्ता मिळणार आहे, पण एकदम 35 रुपयापासून तुम्ही बघू शकता. आणि इथं एवढ्या भारी साड्या आपल्याला बघायला मिळत आहेत.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हा ब्लाऊज आहे याचा, यावर पण चंद्र आहेत, जे एकदम व्हायरल साडी चंद्रकोर. दादा ही कोणती आहे बोललात तुम्ही?
ही नऊवारी येणार, हा 700 रुपये जोडी
अच्छा, ही नऊवारी आहे. नऊवारी 700 रुपये जोडी.
जोडी.
ओके, मग कलर याच्यामध्ये किती आहेत आपल्याकडे?
हा कलर 8-9 कलर येणार याच्यात.
8-9 कलर आहेत. म्हणजे हा जो सेक्शन तुम्ही दाखवताय हा पूर्ण नऊवारीच आहे का?
नऊवारीचं सेक्शन आहे हे बघा सर्व.
ओके,
350 पासून स्टार्ट आहे, 5-6 हजारापर्यंत तुम्हाला पाहिजे तसे भेटेल.
350 पासून ते 5-6 हजारापर्यंत नऊवारी अवेलेबल आहे त्यांच्या इथे.
हे अशी नवरीची वगैरे नऊवारी पाहिजे सर्व भेटणार.
अच्छा, नवरीसाठी पण नऊवारी यांच्या इथे अवेलेबल आहे.
हे बघ, हे असं नऊवारी वगैरे सर्व सिल्कमध्ये भारी रेंजमध्ये.
ओ हो हो हो, जबरदस्त. सॉरी हा दादा, हे ओपन करतोय मी.
हे बघ, हे बघा असं असं हे सर्व कलर रेंज आहे.
खूप जबरदस्त आहे.
जे
हा बघा येल्लो कलर.
नऊवारीमध्ये पण चंद्रकोर पॅटर्न येणार.
अरे बापरे, नऊवारी मध्ये चंद्रकोर पॅटर्न आणलेला आहे यांनी.
हा बघा, हा पदर
काय जबरदस्त,
पूर्ण असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण असं चंद्रकोर.
एक नंबर. हा पूर्ण एकदम जबरदस्त वाटतोय.
अशी पेशवाई.
अच्छा, पेशवाई वगैरे पण आहे आपल्याकडे.
हे नऊवारीमध्ये.
हे नऊवारीमध्ये पेशवाई आहे.
हो,
ओके, बघा मित्रांनो, नऊवारीमध्ये पेशवाई यांच्या इथे. ही किती रुपयापासून आहे आपल्या इथे?
हे सर्व हेवी रेंजमध्ये 3000, 4000, 2.
अच्छा, 3000 4000 पेशवाई ज्या आहेत त्या.
हो, 2000पासून आहेत. तुम्हाला जसं पाहिजे सुरुवात आहे.
अच्छा, 2000 पासून सुरुवात आहे. ओके, चालेल.
या आता दुसरं दाखव.
तर आता हा कोणता सेक्शन मध्ये आता आपण?
हे सर्व फॅन्सीमध्ये प्रिंटेड वगैरे हे सर्व असं 500.
अच्छा, जे एकदम फॅन्सी वगैरे ज्या पार्टी वेअर वगैरे ज्या साड्या आहेत.
हां,
ओके ओके, कॅटलॉग सकट हा पूर्ण देता तुम्ही?
डेली वेअरवाले कॅटलॉग. हे बघ, हां, हे बघा असे वर्कवाले 1200, 1300, 1000, हे सर्व ही रेंज, मीडियम रेंज.
ओके, 1200 1300 मीडियम रेंजच्या साड्या आहेत त्यांच्या इथे. तर इथे या सेक्शनमध्ये किती रुपयापासून साड्या सुरू होतात?
इथं 500पासून 2000पर्यंत, 2000पर्यंत असे वेगवेगळे पॅटर्न याच्यामध्ये भेटणार तुम्हाला सर्व.
अच्छा, 500 पासून ते 2000 पर्यंत आहे. ओके. अच्छा, ह्या सगळ्या पूर्ण फॅन्सीवाल्या आहेत ना सगळ्या?
हो हो, सगळं फॅन्सीमध्ये. हे बघा.
अच्छा, हे बॅग सोबतच देणार आहात का पूर्ण?
हो हो, विथ
ओके. ओ हो हो हो, बघा हे प्रॉपर पार्टी वेअर साडी ज्या असतात ना, किंवा ज्याला आता कॉलेजमध्ये सुद्धा फंक्शन वगैरे चालू होतात कोणाला काय. पण मी एक महत्वाचा प्रश्न विचारायला विसरलो की सिंगल पीस सुद्धा घेऊ शकतात का लोक?
हो, घेऊ शकतात तुम्ही.
असं काही नाही ना की बल्कमध्ये क्वांटिटी तुम्हाला घ्यावी लागेल?
नाही, सिंगल वगैरे सर्व भेटणार तुम्हाला.
ओके,
हे 1200 रुपये.
1200 रुपये.
हो,
तर मग आता हा कोणता दादा सेक्शन आहे?
हा बघा, हा सेक्शन आहे इथं. हे बघा, 35 पासून 1000 रुपयापर्यंत
अच्छा, 35 ते 1000 पासून हा आपला सेक्शन चालू होतो.
सेक्शन आहे.
मग इथे फायनली आता आपण 35 रुपयापर्यंत आपण आलेलो आहोत आता साड्या बघायला.
आलेलं. हो,
अजून हे काय शर्ट पीस वगैरे आहेत का?
हे पॅन्ट पीस शर्ट पीस, हे पॅन्ट पीस शर्ट पीस आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो हो, पॅन्ट पीस शर्ट पीस आपल्याकडे 250 पासून जोडी आहे, 1000 रुपयापर्यंत.
250 रुपयापासून जोडी आहे मित्रांनो, 250 रुपये.
1000 रुपयापर्यंत. 250 पासून जोडी 1000 पर्यंत आहे.
ओके, तर ह्यामध्ये हे हे जे तुम्ही मला दाखवत आहे हे 250 रुपयाचं आहे का?
हां, हे 250वाला नाही, हे
हा, 250 रुपयाचं कोणतं आहे मला ते दाखवा. म्हणजे इथून.
375 वाला आहे. ही सर्व अशी वेगवेगळी रेंज आहे याच्यामध्ये.
ओके, ही कितीची रेंज आहे
ही बघा, ही 250वाली,
मित्रांनो? ही आपण रेंज बघतो, ही 250 रुपयाची रेंज आहे.
ही सर्व 250 रेंज जोडी
ओके, ही ह्या ज्या बघितल्या ह्या 250 रुपये.
250वाली आहे.
आणि ही जरा जी प्रीमियम जी दिसते ही किती रुपयाची आहे?
कुठली ही वाली ना, ही 450,
हा, ही 450 ची आहे, ज्याच्यामध्ये थोडा प्रीमियम तुम्हाला कळत असेल.
ही 400 रुपये.
ही 400 रुपये छोटी.
225.
225 ला बघा, हा मस्त कपडा, कलर बघू शकता तुम्ही, कलर कॉम्बिनेशन पण खूप चांगलं आहे.
हे अशी 550 जोडी.
550 ला एकदम पूर्ण प्रॉपर बॉक्स पॅकिंग येते. आणि ह्याच्यामध्ये किती मीटर काही कपडा वगैरे तसं का?
2.25 मीटर पॅन्ट येणार, 21 पॅन्ट येणार, 2.25 मीटर शर्ट येणार.
ओके. मग आणि ह्याच्यामध्ये समजा आता ज्याला कोणाला क्वांटिटी घ्यायची असेल, म्हणजे ज्याला 20 पीस घ्यायचे आहेत किंवा 10 पीस घ्यायचे आहेत, तर त्याला काही असं तुम्ही कन्सेशन किंवा कमी ऑफ कमीमध्ये
हां, क्वांटिटी घेणार तर त्याला थोडं कन्सेशन होऊन जाणार.
ओके ओके ओके. तर अजून आपल्याकडे हेच आहे की अजून काही याच्यामध्ये रुमाल, टोपी वगैरे ते पण आहे?
सर्व सर्व भेटेल, टोपी, टावेल, रुमाल, शॉल सगळं.
अच्छा, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. मग तिकडे काय नंतर आपण जाऊया.
हो आहे. हो ठीक आहे, पहिले साडी बघून घेऊ, नंतर तिकडे जाऊ.
ओके. मग फायनली मित्रांनो आता आपण ह्या साडीच्या सेक्शन मध्ये आलोय जिथे आपल्याला 35 रुपयापासून साडी सुरू होते. दादाने आता 35 रुपयाचे साड्या आणलेल्या आहेत. या मग आता आपण सुरुवात करू बघायला.
जे असे कलर कॉन्ट्रास्ट भेटणार आहे त्यामध्ये.
अच्छा, या पूर्ण प्रॉपर बांधलेल्या असतात का?
हां, हे बंडल भेटणार, बंडल आहेत सर.
अच्छा, या बंडल आहेत.
हो,
ओके.
हे बघ.
मग ह्याच्यामध्ये जर कोणाला सिंगल पीस 35 रुपयाचा घ्यायचा असेल तर मिळेल का?
हो भेटेल ना.
ओके.
हे सर्व असे कलर रेंज येणार आहे.
बघा मित्रांनो, कलर रेंज आहे त्यांच्या इथे 35 पासून. तुम्ही ह्या 35 पासून साड्या इथून घेऊन गेल्यानंतर तुम्ही घरी आपल्या घरी 60 रुपये 70 रुपयाला सुद्धा ह्या साड्या विकू शकता. त्यामध्ये पण तुम्हाला चांगलं मार्जिन मिळेल. रुपये हे बेसिक आहेत आपल्याला.
हां, हे बघा, हे 320 असे लेसमध्ये.
320 रुपये प्लस कॅटलॉग सोबत येते आहे का?
हे सर्व 320 वाले. हे बघा,
ओके. जसे बघा तुम्ही बघू शकता याला या बॉर्डर वगैरे प्रॉपर एकदम हे आहे.
हा ब्लाऊज पण असा वेगळा येणार कॉन्ट्रास्ट.
ब्लाऊज पीस सुद्धा आहे ना याच्यामध्ये? ओके.
सर्व कलर रेंज येणार. 220.
220 ला कलर बघू शकता ह्याच्यामध्ये सुद्धा ब्लाऊज आपल्याला मिळेल.
हे बघा, आता हे नवीन आले असं. हो, ब्लाऊज हे असं येणार 350.
हे किती आहे साड्या आहे त्याच्यामध्ये?
6, एक साडी 350, 6 पीसचा पाऊच येणार.
6 एक साडी 350 रुपये. 6 पीसचा पण पाऊच येतो याच्यात. कलर कॉम्बिनेशन
असं थोडं हेवी रेंज चांगल्या कपड्यामध्ये 550. कपडा एकदम सॉफ्ट येणार.
550 ला ही साडी आहे.
एकदम सॉफ्ट कपडा आहे, जो आता गरमीमध्ये कदाचित हे जास्त घातलं जातं, जे काय अंगाला चावत नाही असं काही. दादा आपल्याला एक एक नवीन नवीन बंडल मधून ना साड्या काढून दाखवत आहेत.
Linen cotton.
Linen cotton,
560.
ही पूर्ण प्रिंटेड डिझाईन आहे ना.
हो हो, 60.
560 रुपये. यात पण आपल्याला ब्लाऊज वगैरे आहे.
ब्लाऊज वगैरे सर्व भेटणार आहे तुमचं. हा बघ, हा पदर,
ओके, खूप छान आहे.
हा ब्लाऊज.
ओके, तर मग इथे आपल्याला तुम्हाला 1000 रुपयापासून ते 1000 पर्यंत कोणती साडी आहे तुम्ही बोललेला?
इथं 1000पर्यंत ना भेटेल.
हा, म्हणजे 35 ते 1000 पर्यंत. आता 35 वाल्यात आपण बघितले, आता 1000 पर्यंत आपल्याला.
असे कॅटलॉगमध्ये वेगवेगळे पॅटर्न भेटतील तुम्हाला.
ओके
हां, हे सर्व कॅटलॉग पीस आहे सिफॉनमध्ये.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, प्रॉपर बॉक्स पॅकेजिंग मिळणार आहे आपल्याला. ह्या 1000 पर्यंत आहेत ना साड्या?
हां, 800, 900, 1000 वेगवेगळी सर्व रेंज
ओके,
भेटून जाईल.
यामध्ये आपल्याला कलर वगैरे किती अवेलेबल आहेत आपल्याकडे?
प्रत्येक पॅटर्नमध्ये 5-5, 6-6 कलर भेटणार.
प्रत्येक पॅटर्न मध्ये 5-5 6-6 कलर अवेलेबल आहेत. तर दादा आता आपण टोपी वगैरे ते सुद्धा आपण बघायला जाणार आहोत का?
हो,
चला मग आता आपण ते सुद्धा बघून घेऊ. तर दादा आपल्याकडे टोपी आणि हे रुमाल वगैरे हे किती रुपयापासून सुरू आहे?
हे बघा, अशी टोपी येणार आहे, 2-3 व्हेरायटी आहेत. 140 रुपये डझन, 180 रुपये डझन.
अच्छा,
हां, याच्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत टोपीमध्ये.
मग हे डझनावरतीच घ्यावं लागतं का टोपी वगैरे?
हां, डझन सिंगल पण भेटेल तुम्हाला.
अच्छा, सिंगल पण मिळेल.
हो, हे अशी शॉल आहे 90 रुपयाच्या 10 पाऊच येणार आहे, 10 पीसचा 90 रुपये एक सिंगल.
मित्रांनो अशी काही टोपी आपल्याला बघायला मिळणार आहे. मला सूट करत नसेल कदाचित, पण अशा ज्या नवीन आजकाल पॅटर्न आले आहेत कर्ववाल्या, ह्या सुद्धा यांच्या इथं अवेलेबल आहेत.
हे असं छोटे, हो, ब्लाऊज पण भेटणार.
त्याचबरोबर आपल्याकडे ब्लाऊज पीस वगैरे पण आहेत का हे?
नाही बघा, असे ब्लाऊजचे बंडल येणार आहे सर्व ब्लाऊज.
अच्छा, ब्लाऊज पीस किती रुपयापासून सुरू आहेत काय?
10 रुपयापासून ब्लाऊज आहे.
अच्छा, 10 रुपयापासून ब्लाऊज पीस आहे. म्हणजे प्रॉपर एकदम बस्त्यासाठी ज्या आपल्याला लागतात त्या सगळ्या वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हां, 100 ते आहे घ्या, मग ते पण भेटणार नाही. बघा, असं असा बंडल येणार 20 रुपयाला सिंगल पीस,
अच्छा, 20 रुपयाला सिंगल पीस आपल्याला मिळणार आहे. तर ओके, आणि हा रुमाल जो आहे तो नॅपकिन
2x2चा कॉटन येणार. हे बघा, असं 35 रुपयाला नाही.
35 रुपयाला एक नॅपकिन.
हां, चांगल्या क्वालिटीची येणार.
ओके, 35 रुपयाला. ह्याच्यामध्ये किती पीस आहेत आता?
ही 12 पीस आहे.
सो 12 पीस म्हणजे एक डझनचं आपल्याला आपण पॅकेट मिळणार आहे. 35 रुपयाचा एक पीस.
अजून छोटा पाहिजे तर ही पण भेटणार 10 रुपयाला पीस.
छोटा टॉवेल आहे 10 रुपयाला एक पीस.
आणि दादा, मी इथे बघतोय हे आपण खूप सारे इथे बस्त्यासाठी पण मला वाटतं हे काय, हे काय आहे बॅगेमध्ये? हे चादर?
कम्फेड आहे ती.
अच्छा, ब्लँकेट्स वगैरे जे काय आहे, प्लस उशा सुद्धा मला दिसत आहेत यामध्ये.
हा, हे सर्व असं ब्लँकेट आहे. हा, सर्व आयटम भेटतात.
मग हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हो हो, सर्व.
तर मग दादा, इथे लोकांना जर यायचं असेल तर आपला ऍड्रेस वगैरे काय आहे, जो जवळ डोंबिवलीवरून आपल्याला जवळ पडणार आहे की कल्याणवरून आपल्याला जवळ?
डोंबिवलीहून जवळ पडणार आहे Khidkali,
अच्छा, हा, प्रॉपर एकदा आपल्या व्ह्युअर्सला तुम्ही ऍड्रेस सांगू शकता?
देसाई नाका, Khidkali मंदिरच्या बाजूला, शालू हॉटेलच्या समोर, अयोध्या टेक्सटाईल मार्केट.
तर आणि जो ॲड्रेस आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसत असेल, मेन्शन करेन. आणि या शॉपवरती नक्की या आणि व्हिजिट करा. तर चला मग मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. आणि माझी जुनी व्हिडिओ जर बघितली असेल तर नक्कीच तुम्हाला वरती लिंक दिसत असेल, त्या व्हिडिओला क्लिक करा आणि तुम्ही जुनी व्हिडिओ सुद्धा बघू शकता. तर धन्यवाद दादा, तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल.